आज आपण बनवू शेवग्याच्या शेंगाची कोरडी भाजी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. भाजी बनवण्यासाठी मी ना एक पाव शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे. कापीसन सालं काढी घेतल्या आणि कुकरमध्ये एक सिटी घिसन शिजवी घेतली आहे. चला मग आता फोडणी दे घेऊ आपण. 2 चम्मच तेल गरम करी घेतलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी टाकू. अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं. जिरं मोहरी चांगली तडतडली आहे. आता आपण 2-3 तुकडे शेंगायचे टाकी घेऊ. तेलामध्ये तिखट टाकलं की बळी जाईल म्हणून 2-3 शेंगा टाकी घेतल्या. अर्धा चमचा लाल मिरची, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची, 1 चमचा सफेद तीळ, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा तिखट मिरची, स्वादानुसार मीठ आणि पाव चम्मच काळं मीठ टाकू आणि चांगलं कालवू घेऊ. तेलामध्ये चांगलं होऊ देऊ. आता पहा मस्त मिरची मसाले झाले. आता आपण या शेंगा टाकी घेऊ. शेंगा टाकी बी चांगलं कालवून घेऊ. कसं आपण रशेवाल्या शेंगा, डाळमध्ये शेंगा अशा बनवत राहतो, अशा सुक्या शेंगा बी तुम्ही बनवी पहा. अशा कोरड्या शेंगा बी बनवा, को मस्त लागता तोंडी लायासाठी, नाही तर साईड डिश म्हणून. आता 5 शेंगा बी आपण चांगल्या मिरची मसाल्यामध्ये होऊ दिल्या आहे. आता हे भुजेल बेसन टाकलं मी 1.5 चमचा. बेसनले असं भुजी ठेवते मी भाजीमध्ये टाकायसाठी, ते टाकलं, कालू घेऊ चांगलं आणि झाकण ठिसन एक वाफ घे घेऊ. आता पहा एक वाफ घेतली आपण. आता अर्धा चमचा गरम मसाला टाकू. गरम मसाला टाकू, कालू घेऊ आणि झाकण ठिसन एक वाफ आणखी घेऊ. अशी तयार आहे आपली गावरान चवीची झणझणीत शेवग्याच्या शेंगाची कोरडी भाजी. सोप्या सोपी आणि पटकन होणारी. अशा शेंगा तुम्ही बी करी पहा, मस्त लागता. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.